नमस्कार. सन दोन हजार चोवीस पंचवीस साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धेत मी सहभागी होत आहे आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे अबोल झाल्या भिंती साऱ्या. वेस गेली पार गेला चावडीचाही लिलाव झाला. वेस गेली पार गेला चावडीचाही लिलाव झाला. रंगीबेरंगी गावाला या बेरंग हा कुठून आला. सावड गेली इर्जिक गेली शेतमालाचा भावही पडला. सावड गेली इर्जिक गेली शेतमालाचा भावही पडला. डोळ्यांमधल्या अश्रूंनीही नाही विचारलं का रे रडला. किलबिलणाऱ्या पाखरांचा खोप्यामधला धागा तुटला. किलबिलणाऱ्या पाखरांचा खोप्यामधला धागा तुटला. गोठ्यामधल्या गाई म्हशींना कसा नाही रे पाना फुटला. देवळामधला घंटानादही वेळ सारखी चुकवू लागला. देवळामधला घंटानादही वेळ सारखी चुकवू लागला. शहराच्या या डोहाळ्याने गावच माझा ओस पडला, गावच माझा ओस पडला. भाळावरच्या गोंधनाचा रंगही आता अलगद सुटला. भाळावरच्या गोंधनाचा रंगही आता अलगद सुटला. सरणावरच्या मरणालाही ना अश्रूंचा बांध फुटला. गावामधल्या घराघराचा उंबराही आता गहिवरला. गावामधल्या घराघराचा उंबराही आता गहिवरला. अबोल झाल्या भिंती साऱ्या, दरवाजाही रडू लागला, दरवाजाही रडू लागला. धन्यवाद.